हरि ओम। आह्वयति वा भवति?
हा, आदौ आहूत। इदानीम् आरम्भं।
आमाम्।
आपण आज बघतो आहे क्रियापद आणि क्रियापदांचा उपयोग करायला सांगितलं. जसं एषः गच्छति किंवा एषा गच्छति, सः गच्छति, सा गच्छति. ठीक आहे. तर इथे एषः, एषा, सः, सा, भवान, भवती या शब्दांसोबत सगळ्या क्रियापदांचा उपयोग करून आपल्याला वाक्य तयार करायचंय. कोण करेल? हा, बोला ना. चालेल. कळलं आहे ना सांगितलेलं? काय करायचंय? जसं इथे फक्त सहनी सगळ्या क्रियापदांसोबत सहचा उपयोग करून सर्व क्रियापदांचा उपयोग केला. जसं सह गच्छति किंवा सह खादति, सह नयति, सह आगच्छति, सह क्रीडति, सा पश्यति. त्याचप्रमाणे तुम्ही इथे एषा किंवा एषः किंवा भवान किंवा भवती या सगळ्यांचा उपयोग करून वाक्य तयार करू शकता. ठीक आहे. हरिओम. हा, कोण म्हणून दाखवेल?
एषः पठति। एषा पठति। तद् एतत् पठति।
सः नमति।
पठति। सा पठति। तत् पठति। भवान् पठति। पठति।
सुंदर. हा, आणखी कोण म्हणेल पुढे? सगळ्यांनी म्हणा, म्हणजे प्रत्येकांना प्रॅक्टिस होईल.
सः हसति। सा हसति।
हा.
भवान् हसति। नंतर हे भवती हसति। भवती हसति। नंतर तत् हसति। एवढेच आहे.
एषः नमति, सः शृणोति, सा वदति, सः पश्यति।
आणखी आणखी कोण सांगेल वाक्य? ज्यांनी सांगितलं नाही आतापर्यंत त्यांनी सांगावं.
एषा गच्छति। एतत्
खादति।
सा पश्यति। भवान् क्रीडति। एतत् नहीं, एतै एतत् नहीं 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 नहीं, मालूम नहीं। भवती भवती आगच्छति।
गच्छति।
सुंदर, छान. कळलंय सगळ्यांना? म्हणजे वरती हा
इसमें एतै तै तै एतै एतै शब्द जो है वो समझ में नहीं आया मेरे। एतै
एतै नाही येतो, तो शब्द आहे, तो शब्द आहे एतत्. तत् आणि एतत्. काय शब्द आहे तो? एतत्.
ते एतैः शब्दैः जे म्हटलंय ना त्याच्याबद्दल म्हणतायत बहुधा.
अच्छा अच्छा, पुढे नाही, त्याचा अर्थ असा आहे की एतैः शब्दैः सह, याचा अर्थ या शब्दांसोबत क्रियापदानाम अभ्यासम करोतु, क्रियापदांचा अभ्यास करा. कुठल्या शब्दांसोबत क्रियापदांचा अभ्यास करा? तर एषः, एषा, एतत्, सः, सा, तत्, भवान, भवती, एवढे शब्द आपण आतापर्यंत शिकलोय, त्या शब्दांचा अर्थ जाणून घेतलाय. मग आता या शब्दांचा उपयोग आणि क्रियापदांचा उपयोग करून आपल्याला वाक्य पूर्ण करायचं आहे, बरोबर आहे?
समझ गया, समझ गया.
हा
महोदय, हे क्रियापद एतत् तत् बरोबर कसं लागणार?
हा, आता ते पण मला वाटलंच कोणीतरी विचारावं. बघा आता, एतत् आणि तत् हे आपण नपुसकलिंगसाठी वापरतो, बरोबर आहे? जसं आपण म्हटलं तर तद्वारम, हो की नाही? किंवा एतत् पुस्तकम. मग मी असं नाही म्हणू शकत ना एतत् गच्छती, म्हणजे पुस्तक जर हातात आहे तर पुस्तक तर जाणार नाही. पण परंतु एतत् आणि तत् जरी नपुसकलिंग आहे, नपुसकलिंगसाठी आपण वापरतो, तरी सुद्धा असे काही शब्द आहे जिथे आपल्याला एतत् आणि तत् वापरू शकतो. जसं मित्र शब्द आहे. आता हा मित्र शब्द हा नपुसकलिंगी आहे. तत् मित्रम, एतत् मित्रम असं आपण म्हणू शकतो. ठीक आहे. मित्रम, मित्रे, मित्राणी. त्यावेळेला मी म्हणू शकते एतत् मित्रम गच्छति, तत् मित्रम आगच्छति. अवगतम वा?
एतत् पतति, तत् पतति.
एतत् पतति. हा, एतत् पतति म्हणू शकतो. जसं आता झाडांची पानं की फळ आहे, तत् फलम पतति, एतत्
कारयानं गच्छति,
एतत् यानं गच्छति, बरोबर आहे. एतत् कारयानं गच्छति, तत् लोकयानम आगच्छति. स्पष्टं वा?
तर याप्रमाणे त्याचा उपयोग करता येईल.
चलती, तिष्ठती.
तिष्ठती म्हणजे थांबणे.
हा, मग यानम तिष्ठती.
हा, यानम तिष्ठती, यानम गच्छति, गच्छति, तिष्ठति,
चलति. चलति, धावती.
धावती, चलती, पतती. ठीक आहे.
एतत् फुलं विकसति.
हा, फुलम नाही, इथे येणार पुष्पम. काय येणार?
पुष्पम.
पुष्पम.
कुसुमम.
पुष्पम.
कुसुमम.
कुसुमम पण चालेल.
पुष्पं विकसति.
कुसुमम है ना. तत् पुष्पम विकसति.
कमलम पण.
कमलम, कमलम विकसति. वा आणखी विचारायचं असेल तर बिलकुल विचारा. नवीन नवीन वाक्य सांगा. इथे उदाहरणादाखल फक्त 10च क्रियापद दिले, पण फक्त 10च क्रियापद आहेत का संस्कृतमध्ये? नाही. तुम्ही तुमच्या इतर वर्गांमध्ये सुद्धा क्रियापद शिकले आहेत किंवा शिकत आहात.
एषः अटति.
हा.
एषः अटति, सा पचति.
हा.
सः खादति.
सुंदरम.
सा नमति.
सः शृणोति.
एतत् शृणोति.
वदति. पश्यति.
छात्राः क्षालयति.
चिन्तयति.
यानं चलति.
एक प्रश्न विचारू का?
विचारा ना.
शिक्षिका कथयति.
शिक्षिका कथयति. शिक्षिका पाठयति.
मला म्हणायचं आहे संस्कृतमध्ये.
हा.
मला म्हणायचं संस्कृतमध्ये ते दार उघडत.
सा नृत्यति.
ते दार उघडत. तत् द्वारम, तद्वारम बरोबर आहे का? तद्वारम.
बरोबर. तद्वारम.
उघडलेला काय शब्द आहे? उघडलेला.
उद्घाटयति.
अच्छा.
सह तत् द्वार उद्घाटयति असं करता येईल का?
सह द्वारम उद्घाटयति.
सह द्वारम उद्घाटयति. वो दरवाजा खोल.
वह द्वारं पिधाति.
उसने दरवाजा खोला. उसने दरवाजा खोला या वह दरवाजा खोलता है. सह द्वारम उद्घाटयति.
पिधाति.
उद्घाटयति. ठीक आहे.
स्पष्ट?
हो.
अनेक एन नंबर ऑफ क्रियापद आहेत. इतकी क्रियापद आहे, प्रत्येक गोष्टींसाठी पद आहे, फक्त आपल्याला परिचित नाहीये. आणि सध्या आपल्याला परिचय होण्याकरिता आपण जी खूप अगदी सतत वापरल्या जाणारी क्रियापद आहे त्यांचा उपयोग करून सध्या वाक्य बनवू. म्हणजे ही पक्की झाली की नवीन नवीन क्रियापद आपल्याला परत त्याच्यामध्ये त्यांचा समावेश करता येईल, त्यांना ऍड ऑन करता येईल. ठीक आहे.
इथपर्यंत समजल्या? कुणाला 2.1 मध्ये काही अडचण आहे?
नाही.
नाही. तर पुढे जाऊ. पुढे पहा, 2.2 मध्ये अहम गच्छामी. आता बघा, स्वतःसाठी आपल्याला काय म्हणायचं आहे? अहम. आणि जसं आतापर्यंत आपण काय केलंय? खादती, दुसऱ्या व्यक्तीसाठी, म्हणजे कुणीतरी, जसं मी नाही किंवा तुम्ही पण नाही, तिसरा कुणीतरी जेव्हा आहे, एखादा बालक आहे, एखादी युवती आहे, एखादा पुरुष आहे, एखादं वाहन आहे किंवा एखादी वस्तू आहे, यांच्यासाठी आपण ती हा प्रत्यय लावला. परंतु जेव्हा अहम असतं, म्हणजे स्वतः करता जेव्हा आपल्याला क्रियापद तयार करायचं आहे, तर तेव्हा नेहमी अहम सोबत काय येणार आहे? अहम सोबत येणार आहे मी. काय येणार आहे? मी. जसं एक्झाम्पल की अहम अहम पठामी, पठामी, हो की नाही? अहम पठामी. मग आता पठ आणि मी, पठामी झालं, बरोबर? पठ प्लस आमी, पठामी. मग आता मला म्हणायचं मी लिहिते अहम लिखामी, अहम अहम
लिखामी,
लिखामि,
पश्यामि,
अहं क्रीडामि, अहं हसामि, अहं पिबामि,
अहं खादामि,
अहं नयामि,
अहं नाही, अहं क्रीडामि,
अहं हसामि, अहं जिघ्रामि, अहं क्रीडामि.
म्हणजे तेच क्रियापद, पण जेव्हा क्रियापदाच्या आधी जर अहम लागतंय, म्हणजे ते स्वतःसाठी जेव्हा म्हणायचंय तेव्हा अहम आल्याबरोबर आपण आपला प्रत्यय इथे बदललेला आहे. ठीक आहे. धातू तोच आहे, पठ, लिख, पश्य, हस, खाद, नय, नम, चल, तोच धातू आहे, पण त्याला प्रत्यय तीच्या ऐवजी मी लागला. त्यामुळे लक्षात ठेवायचं आहे. बालकः क्रीडति, अहम क्रीडामि. सः गच्छति, अहम गच्छामि. ठीक आहे. वरती जेवढे सगळे एषः, एषा, एतत्, तत्, सा, भवान, भवती या सगळ्यांसाठी ती प्रत्यय लागला, मात्र अहमसाठी मी प्रत्यय लागला. मग आता मला प्रत्येकाने दोन वाक्य सांगायचे. जसे उदाहरणार्थ मी सांगते की सा लिखती, अहम लिखामी. भवान हसती, अहम हसामी. ठीक आहे. याप्रमाणे मला वाक्य सांगा. कोण सांगेल?
सः पश्यति, अहं पश्यामि.
आणखी?
सः पठति।
पठति।
अहं पठामि।
अहं पठामि।
सुंदरम. पुढे.
सः चिन्तयति अहं हसामि। अहं हसामि।
परत परत.
सः चिन्तयति अहं हसामि या चिन्तयामि।
मला काय म्हणायचं, एकच क्रियापद.
अच्छा, सः चिन्तयति अहं चिन्तयामि।
अस्तु. सः चिन्तयति अहं. पुढे.
सः तिष्ठति अहं तिष्ठामि।
सः तिष्ठति अहं तिष्ठामि।
सः वदति अहं वदामि।
सः वदति अहं वदामि।
स खादति अहं खादामि।
अहं खादामि।
खादामि।
सा गायति।
बालकः स्मरति अहं स्मरामि।
स्मरामि, बरोबर.
सा गायति अहं गायामि।
सुंदर. पुढे.
सा ध्यायति अहं ध्यायामि।
गायामि. उत्तम उत्तम. अग्रे.
सा अर्चति अहम अर्चामि।
अर्चयामि. सः अर्चयति अहम् अर्चयामि।
अर्चयामि. अर्चती नाही होणार नाही का?
अर्चयति अर्चयामि.
अर्चयती होईल नाही का?
सः पतति अहं हसामि।
हा, सः हसति अहं हसामि.
सः पतति अहं हसामि।
<laughs> सः पतति अहं हसामि. अच्छा, म्हणजे तो पडतो आणि तुम्ही हसता. ठीक आहे. पुढे. हा, सांगा वाक्य.
सः लिखति अहं लिखामि।
सः लिखति अहं लिखामि. सुंदरम. अग्रे.
सः वदति अहं लिखामि।
सः वदति अहं लिखामि. सुंदरम.
सः ताडयति अहं ताडयामि।
सः ताडयति अहं ताडयामि. ठीक आहे. आता इथे पहा, इथे अभ्यास दिलेला आहे. उदाहरणं दृष्ट्वा तानि क्रियापदानि परिवर्तयतु. गच्छति, फक्त गच्छति दिलेला आहे. अहं गच्छामि. मग आता तुम्ही इथे 10 क्रियापद वरती इथे चित्रामध्ये दिलेले बघा. या चित्रामध्ये 10 क्रियापद आहेत हो ना? मग याच क्रियापदांचा इथे उपयोग करून वाक्य बनवायचं. जसं गच्छति आहे, ठीक आहे. तर गच्छतीचं काय म्हटलं? अहं गच्छामि. त्यानंतर आगच्छति अहम आगच्छामि.
पठति अहं पठामि, लिखति अहं लिखामि, खादति अहं खादामि. याप्रमाणे तुम्हाला 10ही वाक्य जी इथे उदाहरण तुम्हाला सोडवायचे ती याप्रमाणे सोडवायचे. कळालं सगळ्यांना?
हो.
कुणाला काही अडचण आहे? अभ्यास सोडवता येईल?
हो.
ठीक आहे, पुढे जायचं?
हो.
ठीक आहे.
2.3.
कुणाला काही अडचण असल्यास लगेच विचारा बरं, आपल्याला घाई करायची नाही, आपल्याला आलं पाहिजे महत्वाचं. ठीक आहे, बघा आता 2.3 अ मध्ये काय आहे. इथे आपल्याला तीन गोष्टी शिकायच्या. एक आहे आवश्यकम, दुसरी आहे मास्तू आणि तिसरी आहे पर्याप्तम. ठीक आहे. आता इथे एक संवाद दिलेला आहे. आता तो संवाद कुणामध्ये आहे? तर एक वितरक आहे. वितरक म्हणजे काय म्हणू आपण त्याला? वेटर म्हणू. ठीक आहे.
वाढपी.
आणि एक ग्राहक आहे. ग्राहक म्हणजे
कस्टमर.
कस्टमर. ठीक आहे. तर म्हणजे कुठल्या तरी हॉटेलमध्ये एक व्यक्ती गेला आहे जो ग्राहक आहे आणि तिथे एक वेटर आहे जो त्याला सर्व्ह करतोय. ठीक आहे, सर्वंट आहे. मग आता वितरक काय विचारतोय? भो, जो जो वाटप करणार आहे ना, जो वितरक आहे, जो वेटर आहे, तो त्या आलेल्या व्यक्तीला विचारतो आहे, कस्टमरला, की भोः किम आवश्यकम, अरे तुम्हाला काय हवं आहे? ग्राहक म्हणतो काफी आवश्यकम, म्हणजे मला कॉफी पाहिजे. वितरक म्हणतो जलम आवश्यकम किम, काय तुम्हाला पाणी पण पाहिजे का? तर ग्राहक काय म्हणतोय? मास्तू, नको, काफी आवश्यक, मला पाणी नको, मला फक्त कॉफी हवी आहे. मग वितरक कॉफी आणतो आणि त्याला म्हणतो घ्या. घ्यासाठी तो काय म्हणतोय? स्वीकरोतु, तुम्ही घ्या. मग ग्राहक म्हणतो किंचित शर्करा, तो म्हणतो की थोडी साखर, म्हणजे अजून थोडी साखर हवी आहे असं काहीतरी आहे. मग वितरक म्हणतो स्वीकरोतु, घ्या बा. परत तो साखर देतोय, शर्करा म्हणजे साखर. मग वितरक परत विचारतोय पुनः आवश्यकम वा, पुनः आवश्यकम वा म्हणजे परत पाहिजे का? आता इथे पुनः पण म्हणता येईल किंवा किंवा तोपी, इतोपी पण म्हणता येईल. इतोपी म्हणजे आणखी. ठीक आहे. तर दोन्ही शब्द आहे इथे, पुनः किंवा इतोपी. पुनः जास्त सोपं आहे म्हणून त्यांनी म्हटलंय पुनः आवश्यकम वा, आणखी पाहिजे.
उच्चार काय? उच्चार काय? इतोपी.
हा, इतोपी, इतोपी. किंवा पुनः, पुनः आवश्यकम वा, वाने प्रश्न विचारला, पुनः आवश्यकम वा, परत हवाय का? पण ग्राहक काय म्हणतो? पर्याप्तम, बस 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 झालं. पुनः मास्तू, परत नकोय. म्हणजे इथे मास्तू चा अर्थ काय आहे? नको.
नको.
बरोबर आहे. मास्तूचा अर्थ नको. आणि इथे इथे पर्याप्तम.
पर्याप्तम म्हणजे पुरेसे.
पुरे.
पर्याप्त म्हणजे बस किंवा पुरे, हो की नाही? याप्रमाणे. आणि आवश्यकम म्हणजे पाहिजे आहे. या अर्थी इथे हे शब्द आलेले आहेत. तर आता इथे त्यांनी एक संभाषण दिलं, वरती हेडिंग पण आहे, एतत् संभाषणम पठतु, म्हणजे हे संभाषण वाचा. हे संभाषण वाचल्यानंतर तुम्हाला तीन महत्वाचे शब्द कळले. एक आहे आवश्यकम. आवश्यकम म्हणजे पाहिजे, मास्तु म्हणजे नको पाहिजे, म्हणजे नको आहे, आणि पर्याप्त म्हणजे बस झालं. ठीक आहे. आता या शब्दांचा उपयोग करून आपल्याला वाक्य तयार करायचे आहे. ठीक आहे.
ते भोच्या ठिकाणी भवान पण करू शकत होतो का? भवान किम आवश्यकम हे
करू शकलो, परंतु आता इथे भोहो हा संबोधनात्मक शब्द आहे. भोहो हा संबोधनात्मक शब्द आहे. जसं उदाहरण देते मी की आपण नाही म्हणत का, अरे ते चहा आण बरं, अरे
इन्फॉर्मल वर्ड, इन्फॉर्मल ते फॉर्मल
इन्फॉर्मल वर्ड आहे, ज्याला आपण संबोधन शब्द असं म्हणतो, संबोधनात्मक शब्द आहे तो. भोहो किम आवश्यकम, अरे काय हवंय आपल्याला? मग ग्राहक म्हणतो काफी आवश्यकम. आता यासारखी तुम्हाला जर संभाषण किंवा संवाद जर दिसला तर तो संवाद वाचायचा, त्यात कुठली नवीन शब्द आहेत ती बघायची आणि ती शब्द आपल्याला शिकायची. आता इथे आपल्याला आवश्यकम, मास्तु आणि पर्याप्तम याची वाक्य आपल्याला म्हणायची आहे. मग आता ती वाक्य कशी म्हणायची? जसं उदाहरणार्थ आता मी कुणाला विचारू, इथे कोण आहे? मानकर महोदय. महोदय, पठनम आवश्यकम वा?
मास्तु.
मास्तु. अस्तु. लेखनम आवश्यकम वा? लेखनम
आवश्यक.
आम, लेखनम आवश्यकम.
लेखनम आवश्यकम. अस्तु. अवकाशः आवश्यकं वा?
आवश्यक.
मास्तु.
मास्तु.
अवकाशाचा अर्थ काय? हॉलिडे. अवकाश अर्थात सुट्टी.
सुट्टी.
अवकाशः आवश्यकं वा?
सप्ताहे एकदिने अवकाशम् आवश्यकम्.
आवश्यक.
सप्ताहे दिनम् अवकाशः आवश्यकं. हा,
रविवासरे.
रविवासर, रविवासरे अवकाशः अस्ति. अस्माकम् अभ्यासवर्गे शनि रविवासर दिनद्वयम् अवकाशः अस्ति. शनिवासरः रविवासरः। अस्तु. इतोपि वाक्यम् आवश्यकं वा? आम्, आवश्यकम्.
आम्.
आणि जर आपल्याला नको असेल तर मास्तु.
अथवा पर्याप्तम, इदानीं वाक्यं पर्याप्तम असं म्हणू शकतो. ठीक आहे. तुम्ही पण मला प्रश्न विचारू शकता. विचारा, मी उत्तर देते.
इतोपि भिन्न भिन्न वाक्यम् आवश्यकम्.
आम्, आवश्यकम्.
जलम् आवश्यकं, मद्यपानं मास्तु.
<laughs> जलम् आवश्यकं, मद्यपानं मास्तु. आपण आनन्दम् आवश्यकम्, आनन्दम् आवश्यकं, दुःखं मास्तु.
अच्छा.
आणखी काय आवश्यकम, काय मास्तु?
प्राणायामम् आवश्यकं, नित्य प्राणायाम आवश्यकम्, आलस्य
मास्तु.
अस्तु.
नित्य प्राणायाम.
जीवनार्थ प्राणवायु आवश्यकमस्ति.
जीवनार्थ प्राणवायु आवश्यकं, प्रदूषणं मास्तु.
प्रदूषणं मास्तु.
दुग्धम् आवश्यकं, शर्करा मास्तु.
स्वच्छ जलम् आवश्यकं. स्वच्छ जलम् आवश्यकं.
शुद्ध वायु आवश्यकं, शुद्ध पवनः आवश्यकं.
अथवा उष्णजलम् आवश्यकं, शीतजलं मास्तु. थंडी आहे ना सध्या, शैत्यमस्ति खलु, तर्हि उष्णजलम् आवश्यकं, शीतजलं मास्तु. सगळ्यांनी उत्तर द्यायचे.
पर्याप्तं धनम् आवश्यकं, दारिद्र्यं मास्तु.
सुंदर. अग्रे अग्रे किं किम् आवश्यकम्? इतोपि अभ्यासवर्गम् आवश्यकं वा मास्तु?
धन आवश्यकं, दारिद्र्यं मास्तु. धनम् आवश्यकं, दारिद्र्यं नास्तु.
दारिद्र्यं मास्तु.
मास्तु मास्तु
मास्तु मास्तु म्हणजे
सद्य शीतकाले पर्याप्तं वस्त्रप्रावरणम् आवश्यकम्.
किं किं न अवगतं मया.
अद्य शीतकाले पर्याप्तं वस्त्रप्रावरणम् आवश्यक, प्रावरणानि आवश्यकम्. आताच्या थंडीमध्ये पुरेसे वस्त्रे आवश्यक आहे.
अग्रे आणखी कोण सांगेल? सगळ्यांनी वाक्य सांगायचे.
संस्कृत अभ्यासम् आवश्यकम्। आङ्ग्लभाषा मास्तु अभ्यासवर्गे।
अभ्यासवर्गे संस्कृतभाषा आवश्यकम्।
संस्कृतभाषा आवश्यकम्, आङ्ग्लभाषा
उत्तमम् उत्तमं, सुन्दरं वाक्यम्। अग्रे। अग्रे किम् आवश्यकम्? इदानीं भोजनम् आवश्यकम्। इदानीं
पर्याप्त भोजनम् आवश्यकम्।
इदानीं बुभुक्षा अस्ति। बुभुक्षा म्हणजे
पण जास्ती नको, जास्ती नकोला काय म्हणणार?
इदानीं
जास्ती जेवण नको.
हा, अधिकं मास्तु, पर्याप्तं भोजनम् आवश्यकम्। इतोपि अग्रे किम् आवश्यकं, किं मास्तु?
आपण असं म्हणू शकतो, पर्याप्त बोलणं ठीक आहे, पण जास्ती बोलणं नको.
अतिभाषणं आवश्यकं मास्तु. अतिभाषणम् आवश्यकं मास्तु.
महोदय, श्रद्धा आवश्यकम्, अंधश्रद्धा मास्तु.
श्रद्धा आवश्यकी,
अंधश्रद्धा मास्तु.
अंधश्रद्धा मास्तु. श्रद्धा आवश्यकी, अंधश्रद्धा मास्तु. हा, अग्रे.
भोजनम् आवश्यकम्, अधिकं मास्तु.
आपण पैसे खर्च करतो तर अधिक पैसे खर्च आवश्यक नाही आहे, पर्याप्त पैसे फक्त खर्च करायचे. काय कसं होईल?
म्हणायचं एकदा.
अतिव्ययः आवश्यकं मास्तु.
न न न, व्ययः आवश्यकम्, अतिव्ययः मास्तु. म्हणजे व्यय करायचा आहे, खर्च आवश्यक आहे, पण खूप खर्च नको. व्ययः आवश्यकम्, अतिव्ययः मास्तु.
अतिव्यय मास्तु.
कोणीतरी विचारलं तर खूप बोलणं आवश्यक आहे, पण खूप बोलणं. जल्पनम आवश्यकम, जल्पनम अथवा गप्पाष्टकम आवश्यकम. अति गप्पाष्टकम मास्तु, अतिजल्पनम मास्तु.
वितंडा मास्तु.
सात्विक भोजन आवश्यकम, फास्ट फूड मास्तु.
पिझ्झा बर्गर मास्तु, गृहभोजनम आवश्यकम.
आवश्यकम.
शाकाहारः आवश्यकं, मांसाहारः मास्तु।
किं किं?
शाकाहार आवश्यकं, मांसाहारं मास्तु।
शाकाहारी भोजनं, शाकाहारी भोजनम् आवश्यकं,
मांसाहार भोजनं मास्तु।
अच्छा।
निरामिष भोजनम् आवश्यकं, सामिष भोजनं मास्तु।
सुन्दरम्। अवगतं वा?
अवगतम्।
अस्तु. हा, तर्हि आज आपण इथपर्यंतच घेऊया. इथून पुढचे जे बिंदू आहेत ते उद्याला घेऊ.
आम्.
हा, तसा आपला वर्ग हा 8:50 पर्यंत असतो, 8:45 किंवा 8:50 पर्यंत. आज मला आणखी काही कार्य असल्यामुळे मी आज लवकर संपवते. तसे 8:50 होतच आलेले आहे, पण आजच्या दिवस लवकर संपवते. उद्या आपण परत आपला वर्ग अगदी 8 वाजता सुरू करूया. ठीक आहे? 4:05ला वर्ग सुरू होईल.
धन्यवाद.
शांती मंत्र कोण म्हणताय?
मॅडम.
म्हणा.
सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा दुःखभाग्.
कश्चित् दुःखमाप्नुयात्.
ॐ शांति शांति
शांति शांति. पुनर्मिलामः।
पुनर्मिलामः।